हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे खोट्या मृत्यूचं रहस्य. गावातल्या एका सामान्य घरातून ही गोष्ट सुरू होते. बाहेरून सर्व काही साधं सांस्कारिक दिसतं, पण आतल्या भिंतीवर अनेक रहस्य लपलेली असतात. मृत्यू, फसवणूक, प्रेम, लोभ आणि सत्याच्या शोधाची ही कहाणी आहे. पुण्याच्या एका सुप्रसिद्ध वृत्तपत्रात एका दिवसाची मोठी हेडलाईन होती. उद्योगपती विजय देशमुख यांचा रस्ते अपघातात मृत्यू. देशमुख घराणं जुनं आणि श्रीमंत. विजय देशमुख, वय 45, हे एक यशस्वी बिझनेसमॅन, पण तितकेच गुप्त स्वभावी. त्यांच्या मृत्यूची बातमी गावापासून शहरापर्यंत पसरली. पत्नी सुधा, मुलगा अनिकेत आणि मुलगी मृणाल यांच्या डोळ्यातून आसवं ओघळत होती. पोलिसांनी प्रकरण साधं अपघात मानलं. गाडी खड्ड्यात कोसळली, गाडीला आग लागली आणि विजय देशमुखांचा मृतदेह जळून गेला. पण जळालेलं शरीर एवढं ओळखता येण्यासारखं उरलं नव्हतं. विजय देशमुख यांनी मृत्यूपूर्वी प्रचंड मोठा जीवन विमा घेतला होता, तब्बल 50 कोटी रुपयांचा. त्यांच्या मृत्यूनंतर विमा कंपनीकडे दावा करण्यात आला. कागदपत्रं व्यवस्थित होती. अपघाताचा अहवाल पोलिसांकडून मिळाला आणि सगळं अगदी नियमात बसलं. सुधा देशमुख आणि मुलांना काही दिवसात विम्याची रक्कम मिळाली. त्या घरात दुःख असलं तरी अचानक आलं संपत्तीचं ओझं वेगळंच वातावरण निर्माण करत होतं. विजय देशमुख यांच्या मृत्यूनंतर साधारण 3 महिने गेले. त्या काळात सुधा आणि मुलं नवी श्रीमंतीला सरावत होती. अचानक एका रात्री सुधा देशमुखला गच्चीतून आवाज आला. ती बाहेर आली तर अंधारात एक ओळखीचा चेहरा दिसला. ती घाबरली, पण त्या माणसाने कुजबुजत सांगितलं, "घाबरू नकोस, मी विजयच आहे." सुधा थरकापली. "हे काय? तू जिवंत कसा? मग तो अपघात, तो मृतदेह?" विजय हसला. "तो माझा नव्हता. सगळं आधीच ठरवलं होतं. मला आयुष्यभराचं सुरक्षित भविष्य हवं होतं आणि त्यासाठी हा खोटा मृत्यू करावा लागला." सुधा हादरली होती. पण विजयने तिला समजावलं, "आता तू आणि मुलं सुखात राहू शकता. विम्याची रक्कम मिळालीच आहे. मी मात्र दुसऱ्या नावाने दुसऱ्या शहरात राहणार आहे. कोणालाच माझं खरं अस्तित्व समजू देऊ नकोस."
सुधा दुविधेत होती. ती पतीवर प्रेम करत होती, पण ही फसवणूक किती काळ टिकणार? मुलांपुढे सत्य कसं लपवणार? विमा कंपनीचा तपास अधिकारी समीर राणे हा हुशार, शंकेखोर आणि चिकाटीने काम करणारा माणूस होता. विजय देशमुख यांच्या प्रकरणात काहीतरी संशयास्पद असल्याची त्याला जाणीव होत होती. जळालेला मृतदेह कसा ओळखला गेला? गाडी अपघातात काच फुटल्या नव्हत्या, मग बाहेर पडण्याची शक्यता काय? विजय देशमुख यांचे काही जुने व्यावसायिक वाद अचानक गायब का झाले? राणे हळूहळू तपास करत गेला. विजय देशमुख प्रत्यक्षात मुंबईत अजय पाटील नावाने राहत होता. तिथे त्याने एका तरुणीशी, रेणुका, ओळख करून घेतली होती. तिला तो विधूर असल्याचं सांगत असे. रेणुकासोबत त्याचे प्रेमसंबंध वाढू लागले. पण त्याला कधीही संशय येईल असं वाटलं नव्हतं की समीर राणे याच्या मागावर आहे. एके दिवशी समीर राणेला एक मोठा धक्का बसला. त्याला मुंबईच्या एका हॉटेलमध्ये विजय देशमुख, म्हणजेच अजय पाटील दिसला. राणेने त्याचा गुप्त फोटो घेतला आणि थेट सुधा देशमुखला दाखवला. सुधा हादरली. तिने सुरुवातीला सत्य नाकारलं, पण शेवटी ती तुटून गेली आणि सगळं कबूल केलं. राणेने पोलिसांच्या मदतीने विजयला पकडलं. विमा कंपनीचं 50 कोटींचं फसवणूक प्रकरण उघड झालं. विजयला अटक झाली. न्यायालयात त्याच्यावर फसवणूक, खोटा मृत्यू दाखवणे आणि कायदेशीर कागदपत्रं बनावट करणं यांचे गुन्हे सिद्ध झाले. न्यायालयात विजय देशमुखने शेवटच्या वेळेस पत्नी आणि मुलांकडे पाहिलं. "मी फक्त तुमच्यासाठी हे सगळं केलं. तुम्हाला आयुष्यभराचं सुख द्यायचं होतं. पण पद्धत चुकीची निवडली. मला माफ करा." सुधा डोळ्यात पाणी आणून म्हणाली, "खोटं सुख देण्यापेक्षा खरं दुःख जगणं चांगलं असतं विजय. आम्हाला संपत्ती नको होती. आम्हाला फक्त तुझं खरं अस्तित्व हवं होतं." विजय देशमुखला 10 वर्षांची शिक्षा ठोठावली गेली. विमा कंपनीने रक्कम परत घेतली. सुधा आणि मुलं साध्या जीवनाकडे परतली. पण त्यांच्या मनात एक कायमची जाणीव कोरली गेली. खोट्या मृत्यूवर उभं केलेलं आयुष्य कधीच खरं सुख देऊ शकत नाही.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.